नुकताच पार पडलेल्या star pravah परिवार पुरस्कार सोहळ्याला एका नव्या मालिकाची घोषणा करण्यात आली. या मालिकेचं नाव आहे kon hotis tu kay zalis tu. ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला केव्हापासून येणार, जाणून घेऊयात. या नव्या मालिकाच्या माध्यमातून गिरिजा प्रभू व मंदार जाधव यांची जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. प्रेक्षकांचे लाडके गौरी जयदीप आता कावेरी आणि यशच्या रूपात सर्वांचं मनोरंजन करतील. या मालिकेत गिरिजा मंदारसह सुकन्या मोने, वैभव मांगले, भाग्यश्री पवार, अमित खेडेकर, अमृता माळवणकर या कलाकारांच्या सुद्धा महत्त्वाच्या भूमिका आहेत. kon hotis tu kay zalis tu ही मालिका येत्या 28 एप्रिलपासून रात्री 8 वाजता प्रसारित केली जाणार आहे. गिरिजाची नवीन मालिका सुरू झाल्यावर घरोघरी मातीच्या चुली आणि ठरलं तर मग या दोन्ही मालिका त्यांच्या मूळ वेळेला म्हणजे 7:30 वाजता आणि 8:30 वाजता प्रसारित होण्याची शक्यता आहे. आता गिरिजा मंदारचं अवघ्या 3 महिन्यात कमबॅक असल्याने प्रेक्षकांना या मालिकेमधून प्रचंड अपेक्षा आहेत. त्यामुळे 28 एप्रिलपासून मालिकेला कसा प्रतिसाद मिळतो आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्ही या नवीन मालिकेसाठी उत्सुक आहात का? गिरिजा मंदारची जोडी तुम्हाला कशी वाटते? आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर marathi chill timeला सबस्क्राईब करायला विसरू नका.